शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय सुषमाताई अंधारे, तुमच्यासारखे लोक आहेत म्हणून आम्ही या जिल्ह्यामध्ये शिवसेना उभी करू शकलो आहे. आणि ही सुरुवात ताई आपण या ठिकाणी येऊन करता, याबद्दल मी आपलं खूप खूप अभिनंदन. उद्याचे होणारे खासदार सन्माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब, Maharashtra राज्याचे माजी मंत्री,
त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब, सन्माननीय किरणजी माने साहेब, सन्माननीय प्राध्यापक सुषमाताई अंधारे, सन्माननीय
खेडेकर, ज्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले असे सिंदखेड राजातले, देऊळगाव राजाचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी.
व्यासपीठावरची गर्दी कमी करा.
धमकी दिलेली आहे की 27% केंद्रातल्या आरक्षणाला चॅलेंज करू.
काय काय
मनोज जरांगेने धमकी दिलेली आहे की 27% केंद्रातल्या आरक्षणाला आम्ही चॅलेंज करू कोर्टात.
त्याला धमकी नाहीत म्हणत, त्यांनी त्यांचा विचार मांडलाय. आपण त्याला धमकी वगैरे शब्द वापरून विनाकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य करणं टाळलं पाहिजे.
नाही, नारायण राणे म्हणतात की मराठा कुणबी वेगवेगळे आहेत, मात्र त्यांनी त्यांच्या
यावर मी सकाळीच सांगितलं की नारायण राणेंना ना मराठ्यांशी घेणं देणं ना ओबीसीशी घेणं देणं आहे. शिवछत्रपतींची अस्मिता जपली पाहिजे असं म्हणणाऱ्या नारायण राणेंनीच मुळात शिवछत्रपतींची अस्मिता जपली नाही. त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराज कळले असते तर शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक बोलणाऱ्या भगतसिंग कोश्यारींच्या बद्दल त्यांनी एक फार कणखर आणि मजबूत अशी भूमिका घेतली असती. आत्ताची जी नारायण राणेंची स्टेटमेंट येत आहे ते फक्त आणि फक्त राज्यसभेची टर्म त्यांची संपत आलेली आहे. राज्यसभा कंटिन्युएशनसाठी भाजपावर दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हे सगळं प्रेशर Politics च्या टॅक्टिक्स आहेत, याच्या पलीकडे काही नाही. नारायण राणे किंवा त्यांची टिल्ली पिल्ली पोरं यांना मुळात कुठली वैचारिक भूमिका नाही.
नारायण राणेची टर्म आता संपत आलेली आहे. त्यांनी फडणवीसांची भेट घेतली, त्यांनी खासदारकी मिळेल का त्यांना?
नाही, आता दादा आमच्या यात्रेविषयी बोला ना, ताईंशी यात्रेविषयी बोला.
खासदारकी परत मिळेल त्यांना?
नाही, मी बागेश्वर बाबा नाही ना. मी बागेश्वर बाबा असते तर मी सांगितलं असतं काय होणार आहे काय नाही. मी फार वैज्ञानिक दृष्टिकोन मांडणारी आणि वैज्ञानिक पद्धतीने विचार करणारी.
टी राजा आणि नितेश राणे विरोधात चिथवणीचे गुन्हे दाखल होऊनही, म्हणजे गुन्हे दाखल होते, त्यांच्यावर कारवाई का होत नाही? गृह मंत्रालयावर सुद्धा सवाल उपस्थित केला जातो.
नाही, का कारवाई होईल बरं? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठरवून त्यांच्या बार्किंग ब्रिगेडच्या टीम मध्ये ठेवलेली ही माणसं आहेत की ज्यांचं कामच आहे जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण करणे. त्यामुळे सरकार पुरस्कृत दंगली घडवण्यासाठी नेमलेल्या नेत्यांकडून हे असंच वक्तव्य देवेंद्रजींना अपेक्षित आहे आणि देवेंद्रजीच त्यांना पाठीशी घालतात. त्यामुळे यांच्यावर काय कारवाई करणार?
ईव्हीएमच्या विषयी तुमची काय भूमिका राहणार?
ईव्हीएम वर आम्ही आधीच बोललेलो आहे. आम्ही म्हणतोय की ज्या ज्या देशांनी ईव्हीएम, ज्या देशांनी आविष्कार केला होता त्या सुद्धा देशांनी त्याच्यावर आहे.
टायमिंग आहे ना हो.
मुळात आता ज्या काही पद्धतीने एकूण व्यवस्था चालू आहे, जर भाजपाला एवढी गॅरंटी असेल, मोदी की गॅरंटीची जी टूम वाजवत आहे तुम्ही, जर मोदी की गॅरंटी असेल आणि हिंमत असेल तर एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, बघू गॅरंटी किती आहे.
आता एक शेवटचा प्रश्न आहे. केतकी चितळे म्हणते मी
असल्या काही पण चिल्लर लोकांना विचारू नका.